मला माहिती आहे का आपल्या kopargaon चा एक रहस्यमय वाडा आहे. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आपण आज आहे ना राघोबा दादा पेशव्यांचा यांचा वाडा बघण्यासाठी आलो होतो. तो kopargaon चा प्रॉपर. म्हणजे या वाड्याची रहस्यमय कहाणी ऐकणं पहिले ना लाईक आणि फॉलो करायला विसरू नका बरं का. यो वाडा आहे ना 20 फूट उंची एवढा आहे आणि ह्या वाड्यात त्यांना आहे ना कैद करण्यात आलं होतं. म्हणजे kopargaon त्यांना आहे ना कैद करण्यात आलं होतं, त्यांना इथं शिक्षा देण्यात आली होती. आणि ना आम्हाला वरती जायला भीती पण वाटत होती, कारण की ना वाड्याच्या लय वेगवेगळ्या कहाण्या आहेत. त्यापैकी एक कहाणी सांगतो. हा वाडा फक्त सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालतो, कारण की इथले लोक म्हणतात की रात्री हे वाड्यातून आहे ना वेगवेगळे आवाज येतात. आम्ही ना वाड्याच्या मध्ये गेलो तर वाड्याचं ना बांधकाम चालू होतं बरं का. आम्ही जसं जसं वाड्याच्या मध्ये जात होतो ना तसं तसं आम्हाला ना त्या काळातली फिलिंग येत होती, कारण की वाडा त्या लय जुन्या काळातला आहे. आम्ही ना जसं जसं वाड्याच्या मध्ये जात होतो ना तसं तसं अंधार पडत चाललं होतं. मला या वाड्याची एक खास गोष्ट सांगू का, कारण की या वाड्यात त्याने एक गुप्त रस्ता होता, तो डायरेक्ट हिंगणीला निघत होता. ते हिंगणीवरूनच इडून यायचे आणि इडूनच जायचे, पण तो रस्ता आहे ना बंद करण्यात आला होता बरं का. आजपर्यंत बी कोणी खोललेला नाही तो रस्ता. वाड्यात तानाजी पिक्चर आणि ते पिक्चरात वाडा दाखवला.